नमस्कार, मी भाग्यश्री. Skymet Weather Report आपलं स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अजूनही कोरडा हवामान चालू आहे. तसेच गेल्या 24 तासात बऱ्याच भागातील किमान तापमानात लक्षणीय घट नोंदवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील अहमदनगरमध्ये सगळ्यात कमी तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. येथे किमान तापमान 6 अंशाच्या आसपास नोंदवण्यात आलेले आहे. मराठवाड्यात देखील औरंगाबादमध्ये येथे किमान तापमान 8 अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले आहे. याशिवाय परभणीत किमान तापमान सामान्यपेक्षा 3 अंशांनी कमी आहे. तसेच नागपूरमध्ये किमान तापमान 9 अंशाच्या जवळपास नोंदवले गेले आहे, जे सामान्यपेक्षा 4 अंशांनी कमी आहे. तसेच दुसरीकडे मुंबईसह कोकणात आणि डहाणूमध्ये किमान तापमान 15 अंशापर्यंत पोहोचलेले आहे, ज्यामुळे या भागांमध्ये थंडी अनुभवण्यात येत आहे. दरम्यान एक ट्रफ रेषा दक्षिण पूर्व अरब सागरापासून तेलंगणापर्यंत विस्तारलेली आहे. तसंच येणाऱ्या दिवसात एक अजून ट्रफ रेषा विदर्भावर विकसित होणार आहे, ज्यामुळे मध्य महाराष्ट्रासह विदर्भात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या धुक्याची पण शक्यता आहे. आता महाराष्ट्रातील प्रमुख शहरांच्या तापमानावर नजर टाकूया. मुंबईत कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 22 अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये कमाल तापमान 27 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 20 अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. वर्धा इथे कमाल तापमान 28 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 13 अंश सेल्सिअसच्या जवळपास असेल. नागपूर इथे दिवसा तापमान सुमारे 28 अंश सेल्सिअस आणि रात्री तापमान 13 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. सध्याकरता इतकंच. लाईव्ह लाईटनिंग आणि त्यांची सद्यस्थिती तसेच संपूर्ण देशभरातील हवामानाच्या अंदाजासाठी आपण skymetweather.com वर लॉग ऑन करू शकता. तसेच आम्हाला फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता. धन्यवाद.